नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण velvetच्या कापडापासून सुंदर असे पर्स तयार करणार आहोत. साडेसात इंचाचा आहे, मी गोल घेतलेला आहे, गोल कटिंग करून घेतलेले आहे कापड. जे माझ्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक होते त्यापासूनच मी आज पर्स शिवणार आहे व मेन फॅब्रिकला हे अस्तर जॉईंट करणार आहे. अशा पद्धतीने आपण खूप सुंदर घरच्या घरी पर्स तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅ व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने घरच्या घरी आपण शिल्लक कापडापासून सुंदर अशी पर्स तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. मी हे अस्तर पूर्ण शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर जे बाहेर आलेलं आहे ते कट करून घ्यायचे, व्यवस्थित फिनिशिंग द्यायची. त्यानंतर आपण पुन्हा ते अर्धा गोल करून त्याच्यामधून खालच्या साईडने कट करून घ्यायचे व याचे एका गोलाचे दोन भाग करून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे आणि आपण घरच्या घरी अशा पद्धतीने पर्स तयार करू शकतो किंवा पिशवीसुद्धा आपण अशा पद्धतीने घरच्या घरी खूप छान स्टायलिश तयार करू शकतो. दुकानामधून अशा पद्धतीने पिशव्या आणायची गरजही लागणार नाही. खूपच छान अशी ही पर्स मी आज इथे शिवलेली आहे, तुम्ही पाहू शकता व घरच्या घरी आपण अशा पद्धतीने ट्राय करून वेगवेगळ्या पर्स शिवू शकतो. त्यानंतर मी वरच्या साईडने याला टक्स मारून घेतलेले आहेत. इथे मी सहा टक्स मारलेले आहेत. दुसऱ्या दुसऱ्या अर्ध्या गोलाला सुद्धा आपण सहा टक्स मारून घ्यायचे. जे इकडे आपण टक्स मारलेले आहेत तेवढेच टक्स दुसऱ्या साईडलाही मारून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने आपण दोन्ही पार्ट समान केलेले आहेत. त्यानंतर आपण याच्यासाठी चार इंचाची पट्टी कट करून घेत आहे. त्याच कापडाची पट्टी इथे चार इंचाची मी कट करून घेतलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, तेव्हाच कळेल की ही पर्स कशी शिवली. स्किप केल्यामुळे व्हिडिओतील जे मधले पार्ट आहेत ते कळून येत नाहीत कशा पद्धतीने शिवलेत. त्यानंतर आपण हे जे चार इंचाची पट्टी कट केलेली आहे ते अशा पद्धतीने खालच्या साईडने शिवून घ्यायची. ही पट्टी आपण शिवून घेतल्यामुळे आपल्याला आतमध्ये पर्सच्या आतमध्ये स्पेस भरपूर मिळतो, त्यामुळे आपल्या भरपूर वस्तू पर्समध्ये बसतात.
त्यानंतर जे दुसरी बाजू आहे तीसुद्धा याला अशा पद्धतीनेच शिवून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. घरच्या घरी असे आपण खूप सुंदर पिशवी पर्स तयार करू शकतो व आपण यूजही करू शकतो. जे ब्लाऊज पीस आपण यूज करणार नाही, पडून असतात, त्यापासून अशा पद्धतीने आपण घरच्या घरी पिशव्या किंवा पर्स आपल्या स डेली यूजसाठी वापरू शकतो. दुकानामध्ये जाण्यासाठी किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा या पर्सचा उपयोग करता येईल. त्यानंतर जे वरती वरच्या साईडला सुद्धा धागे दिसू नये त्यासाठी सुद्धा मी येथे तीन इंचाची पट्टी कट करून घेणार आहे व त्याला आपण गोट शिवणार आहे. येथे तुम्ही चेनचा सुद्धा वापर करू शकता, चेन सुद्धा लावू शकता. चेन इथे मी याला गोट शिवणार आहे. माझ्याकडे कापड भरपूर आहे त्यामुळे मी पूर्ण त्याचा यूज करत आहे. अशा पद्धतीने वरच्या साईडला आपण सुलट्यावरती सुलटे ठेवून ही गोल राऊंडनी ही पट्टी शिवून घ्यायची व त्यानंतर त्याचा गोट तयार करायचा. खूपच सोपी पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व ज्यांनी ज्यांनी मला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. हे पहा, त्यानंतर आपण याच्या आतल्या साईडने पुन्हा ही पट्टी गोटसारखी शिवून घ्यायची. अशा पद्धतीने दुमडून वरच्या साईडला आपण ही जेवढा तुम्हाला बारीक मोठा गोट हवा असेल त्या पद्धतीने आपण त्याला आकार देऊ शकतो. आता याला आपण बंदसुद्धा शिवणार आहोत. त्यासाठी येथे मी एक पट्टी कट करून घेतलेली आहे व त्याचा अशा पद्धतीने बंद शिवून घेतलेला आहे व तो आता मी त्या पर्सला अशा पद्धतीने शिवून घेणार आहे. दोन्ही कोपऱ्यांना हे पट्टा शिवून घ्यायचा. खूपच सुंदर अशी पर्स तयार केलेली आहे. तुम्हाला ही पर्स कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी velvet च्या कापडापासून ही पर्स तयार केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.